नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी गणपती बाप्पासाठी नैवेद्याला बासुंदी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग बासुंदी एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, अर्धा लिटरपेक्षा थोडं जास्त आहे. साखर घेतलेली आहे, काजू, बदाम आणि वेलची घेतलेली आहे. काजू, बदाम आणि वेलचीचा आपल्याला पूड करून घ्यायची आहे. मी इथे आता गॅसवर दूध गरम होण्याकरता ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता दूध आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. सतत आपल्याला चमच्याने हलवायचं आहे. दूध आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. बघा, दुधाला छान उकळी आलेली आहे. हे पहा, साईडला लागलेलं देखील आपल्याला हे असं चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. याने काय होतं, आपल्या बासुंदीला दाटसरपणा येतो. दूध आपल्याला छान आटवून घ्यायचं आहे. हे बघा, मी दूध छान गरम करून घेते. दूध आपल्याला चांगलं 10 ते 15 मिनिटं छान आटवून घ्यायचं आहे. आता आटवून झाल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार साखर टाकते. वेलची पावडर देखील मी यामध्ये टाकून घेते. आता यामध्ये आपल्याला काजू बदामाचे जे आपण पूड करून घेतलेले होती ते आपण टाकून घेणार आहोत. परत आपल्याला ही बासुंदी 5 ते 10 मिनिटं छान अशी उकळून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही चारोळी देखील टाकू शकता. बघा, छान मी हिला शिजवून घेणार आहे. पातेल्याला लागलेलं तुम्ही हे असं चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ शकता. हे काढल्याने छान आपली बासुंदी घट्ट होते. हे बघा, बासुंदी छान अशी घट्ट झालेली आहे. यामध्ये तुम्ही रंग येण्यासाठी केसर देखील घालू शकता. हे बघा, बासुंदी मस्त अशी घट्ट झालेली आहे. बासुंदी बनवण्यासाठी जवळजवळ मला अर्धा तास लागलेला आहे. हे बघा, बासुंदी आपली तयार झालेली आहे. मी आता हिला छान अशी वाटीमध्ये काढून घेणार आहे. मस्त अशी झटपट तयार होणारी बासुंदी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी दाखवायला छान तयार झालेली आहे.
हे बघा, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.